नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापसाच्या टॉप दहा जाती याविषयी मी माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, होतं असं की जे आपण कापूसीच्या दुकानामध्ये कापूस ज्या पिशव्या खरेदी करताना आपल्याला कन्फ्यूज होते. दुकानदार काय म्हणतो की माझ्या भरोश्यावर ह्या पिशव्या घ्या किंवा त्या पिशव्या घ्या. तुम्ही आपण काय करतो, दोन आपल्या पसंतीच्या आपल्याला भेटतात, किंवा आपल्याला नामांकित असतात किंवा आपण लावलेले असतात. परंतु होतं असं की आपल्याला दुकानदार दोन दोन ते तीन पिशा असं देतात की त्यांना ज्याच्यामध्ये मार्जिन असतात किंवा त्या पिशा त्यांना कंपनीकडून बळजबरी आलेले असतात किंवा त्याच्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त प्रॉफिट असतो. तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी दहा टॉप जाती सांगणार आहे, त्यात तर तुम्ही नोट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आता आपल्याला जरी बाकी आहे, परंतु काय होतं शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी काय करतात की कपाशीच्या पिशा ह्या स्टार्टिंगला खरेदी करीत नाही. नंतर काय होतंय, जेव्हा आपल्याला पिशा जेव्हा पाऊस पडला किंवा पाऊस पडायचं थोडंसं दोन एक दिवस अव्वल पिशा घेऊन ठेवल्यामध्ये चांगलं राहतं. आणि पाऊस पडल्याच्या नंतर तुम्ही जर दुकानात गेलात, सगळे शेतकरी हे पिशा घेत असतात आणि आपल्याला ज्या पाहिजे पिशा ते भेटत नाही किंवा तुम्ही आपण जे नाव सांगतो त्या पिशा दोन भेटतात, मग त्या दुसऱ्यावर एक दोन फ्री, म्हणजे अशा घ्या अलग पिशा घ्याव्या लागतात. तर माझं म्हणणं कसं आहे की शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता जून जून महिन्यामध्ये आपल्याला पिशव्या भेटायला सुरुवात होणार आहे, तरी शेतकरी मित्रांनो तुम्ही जून मध्ये स्टार्टिंगलाच पिशा घ्या, जेणेकरून तुम्हाला ज्या पिशा आहे त्या योग्य रेटमध्ये तर भेटनच, परंतु तुम्हाला जे वाण पाहिजे ते भेटन. आमच्याकडे सगळ्यात टॉपला जी चालती यू एच ची सत्तर सदुसष्ट, तर ह्या पिशा आमच्या इकडं टॉपला आहे. याचं ॲव्हरेज आम्हाला बारा ते तेरा क्विंटल आहे आणि याचं जे बोंड आहे हे थोडे बारीक जरी असले पण याच्याला सारखे आहे आणि याला लाख साग सा, चांगला आहे. याचं जे बोंड बोंडाचं वजन आहे पाच ते सहा ग्राम इतकं भरतं. आणि शेतकरी मित्र, आमच्या इकडं वेचायला खूप सोपं जातं आणि लाख चांगला लागतो आणि एकाच समजा माल लागल्याबरोबर एकाच याच्यामध्ये सगळं खाली होतं. समजा तुम्हाला कांदे जर लावायचे असले तर ते खाली लवकर होऊन जातं. तर दोन नंबरच्या आमच्या इकडे टॉप जाती आहे पंगा. तर शेतकरी मित्रांनो, तुलसी कंपनीचा हा आहे पंगा. हा पंगा पीसीबी चांगली आहे, जेणेकरून तुम्ही जरा बागायती व्हरायटीमध्ये करत असाल तर खूप चांगला आहे. तर त्यानंतर तिसरं आहे सुपर क्वाट. हे सुपर क्वाट खूप चांगल्या प्रकार आहे. याची जी कैरी आहे ती जाड आहे आणि जाड असल्यामुळे याचं जे वजन आहे ते सहा ते सात ग्राम पर बोंड असं भरतं. म्हणजे बोंड भरतं, तुम्हाला वाटत असं की बोंड भरत नाही, पण जे खालचे स्टार्टिंगचे बोंड आहे आपण त्याच्यानुसार तुम्हाला ते वजन सांगतोय, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कन्फ्यूज होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, सुपर क्वाट हे तुम्ही नक्की लावा, जेणेकरून त्याचं बी चांगलं ॲव्हरेज आहे. आणि एक तिसरी पिशवी म्हणजे जेनेमिक्स मायको कंपनीची ध्यानदेव ही पिशवी तुम्ही वापरा, जेणेकरून हे पिशवी वाढती बी खूप बागायती याच्यात चालते आणि कोरडवाहू पण चालते, पण याची याच्याला खूप चांगल्या प्रकारे आहे. आणि तुम्हाला जरा गहू किंवा कांदे याच्यात जरा घ्यायचे तर हे अतिशय उत्कृष्ट पिशवी आहे. हिला लाग सुद्धा चांगला आहे आणि हिचं जे एकरी क्षमता आहे दहा ते बारा क्विंटल. तुमचा शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना वाटत असेल तुम्ही एवढं आवरेज सांगताय, तर शेतकरी मित्रांनो याचे जे आवरेज आहे हे तुमच्या रानावर डिपेंड असतं. काहीचं रान बिवड असतं, काहीचं रान बिवड नसतं, किंवा काहीचं रान बिवड जरी नसलं तर ते शेणखत किंवा प्रॉपर खताचं नियोजन टाकूनच ते नियोजन म्हणजे आवरेज हे येत असतं. तर शेतकरी मित्रांनो ते झाल्याच्या नंतर कबड्डी कबड्डी शेतकरी मित्रांनो कबड्डी याच्याला खूप चांगली आहे, तुळस कंपनीचा आहे. परंतु होतं कसं, त्याची जे पाते आहे, त्याचे बोंडे आहे, ते माल थोडा पातळ लागतो तिला. याच्याला खूप चांगली आहे, सोपी आहे आणि शेतकऱ्यां जे व्यस्तात लेबर त्यांना तकलीफ होत नाही. परंतु त्यांचे जे व्यवसायाचं जे म्हणजे माल लागत जी साईज आहे म्हणजे त्या झाडांची क्षमता आहे ती कमी नाही, म्हणजे कमी आहे. त्याच्यामुळं ते पण समजा काही शेतकरी लईच लावतात, पण आमच्या इकडे थोडं मी मागच्या वर्षी लावलं होतं, परंतु काय होतंय की थोडं पा म्हणजे त्याला माल एवढा नाही असा माझं एक वैयक्तिक आहे. परंतु जे शेतकरी म्हणतात चांगला आहे, वेचायला खूप चांगला आहे आणि शेतकरी हे वेचण्याच्या दृष्टिकोनातून बघत असतात आणि दुसरं शेतकऱ्यांना आवरेज पण आला आलं पाहिजे असा हेतून हे लावत असतात. तर शेतकरी मित्रांनो आमच्या इकडं राशी सहाशे एकोणसाठ ही पिशी पण खूप प्रचलित आहे. ही पिशीचा आवरेज खूप चांगल्या प्रकारे येतं आणि तुम्ही सुद्धा हे लावू शकता. याचं बी वजन पाच ते सहा ग्राम इतकं भरतं आणि याचं आवरेज सुद्धा दहा ते अकरा क्विंटल इतकं पर पिशी भरतं, जेणेकरून तुम्ही पण हे लावा शक्यतो. आणि तर शेतकरी मित्रांनो तुम्ही जंगी ही पिशी लावा आणि जंगी पिशी ही पाच पाकळ्याची आहे आणि चांगल्या प्रकारे हिचं कैरी शेतकरी मित्रांनो शक्यतो तुम्ही जे कपाशीचे पिशव्या घेतात तर जाड कैरीची म्हणजे जे प्रभातची सुपर कॉट आहे तिची कैरी कशी जाड आहे, तर ही जंगीची सुद्धा कैरी जाड आहे. तर जाड पिशा म्हणजे जे जाड वा कैरी असतात त्यांचे जे बागायती व्हरायटी असतात आणि यांचं आवरेज खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे तुम्ही ही जी जंगी जंगी पिशी आहे ही पण लावा, जेणेकरून तुम्हाला चांगला आवरेज भेटेल. इथं बी सहा ते सात ग्राम म्हणजे जंगी म्हणजे जाट आहे. आणि तिचं आपलं दुसरी एक पिशी आहे ती म्हणजे युवा.
युवा टू आहे. पहिले एक युवा होती, युवाच्या जागेवर आता त्यांनी ते करेक्शन म्हणजे अपडेट केलं. युवा टू ही पिशी सुद्धा चांगली चांगली आहे, वाढते खूप, हिला माल पण समांतर आहे आणि हिचं जे बोंडा असण्याची क्षमता आहे म्हणजे बोंडा याचाला खूप सोपी जाते. आणि तुम्ही सुद्धा ही युवा पिशी लावा, जेणेकरून तुमच्या ज्या एवढ्या पिशा मी सांगितल्या या पिशा तुमच्या क्षेत्रामध्ये जरा भेटत नसेल तर मला कमेंट करा, जेणेकरून आपण नवीन तुमच्या आवडतीच्या पिशा आपण घेऊ, जेणेकरून तुम्ही लावा. आणि शेतकरी मित्रांनो, अजून एक पिशी ती म्हणजे महागुण. महागुण ही पिशी म्हणजे ही चांगली आहे, थोडी हाईट कमी असते, परंतु हिचं जी कैरी आहे ही कैरीची क्षमता खूप दाट आहे आणि ह्याच्याला खूप खूप सोपी जाते, जेणेकरून महागुण ही पिशी पण लावा. शेतकरी मित्रांनो, मी एवढ्या पिशा सांगितलेल्या आहे, तुमच्या इकडे भेटत नसेल तर मला नक्की कमेंट करा की तुमच्या इकडे कोणत्या पिशा चालतात. आमच्या इकडे हा ह्या पिशा आम्ही लावतो आणि ह्या पिशातून आम्ही ॲव्हरेज खूप चांगल्या प्रकारे काढतो. आणि टॉपच्या व्हरायटी आमच्या इकडे जी यु एस सत्तर सदुसष्ट आहे ही इकडे आमच्या इकडे ऑनर विकते. आणि काही शेतकरी म्हणतात असेल की तुळशी कंपनीचं अं, तुळशी कंपनीचं जे संकेत आहे तर शेतकरी मित्रांनो आमच्या इकडं भेटत होतं. विषय काय होता की दुकानदार हे जवळचे असल्यामुळे ते असे फोनवर बोलत नाही किंवा दाखवत नाही. जे शेतकरी आमच्या इकडे आम्ही ती पिशी बावीसशे रुपयाला आम्ही एका पाहुण्याला घेऊन दिली, तर पाहुणेच म्हणले की ही संकेत पिशीचे रिझल्ट खूप चांगले आहे आणि ती बावीसशेला म्हणजे तुम्ही विचार करा आपल्या इकडे साडेआठशे हजार पिशवी आठ त्रिक चोवीस म्हणजे काही कमी टेबल पैसे भरावे लागते, ऑन ऑन मध्ये विकताय. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे शक्यतो जरा झाली संकेत तुलसी कंपनीचं हे नक्की ट्राय करा. ही पिशीला हिची कैरी थोडी बारीक आहे पण हिचा लाभ खूप सारखं चांगला आहे आणि हिचं जे जे आवरेज आहे हिचं पंधरा क्विंटल आहे. आपण मी सगळ्या सगळ्या पिशा सांगितलं तुम्हाला दहा ते बारा, परंतु हिचं पंधरा क्विंटल आवरेज एका पिशीला येतं आणि तसं नियोजन डोस सुद्धा लागतो. मी हे जे पिशा सांगतोय तुम्ही डोस किंवा तुमचा फवारणी हे वेळ वेळी वेळोवेळी आणि प्रॉपर जर असलं तर तुम्हाला अशा प्रकारे ॲव्हरेज म्हणजे भेटन. आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला भेटतील. धन्यवाद.